नमस्कार, Rp Recipe आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण इथे बनवणार आहोत संध्याकाळच्या नाश्त्यासाठी स्पेशल झणझणीत असे मसाले पाव. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊयात. मसाला पाव बनवण्यासाठी आपण इथे तवा तापत ठेवलेला आहे आणि आपला तवासुद्धा इथे चांगला तापलेला आहे. तवा आपला चांगला तापल्यानंतर आपल्याला त्यामध्ये घ्यायचा आहे बटर. बटर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. इथे आपण बटर घेतलेला आहे. बटर आपण पूर्णपणे वितळवूनच घेणार आहोत. तुम्हाला जर बटर नको असेल तर तुम्ही तेल घेतलं तरीसुद्धा चालेल. बटरच्या ऐवजी तेलाचं प्रमाण घेतलं तरीसुद्धा चालू शकतं. इथे आपला बटरसुद्धा पूर्णपणे वितळलेला आहे. ह्यामध्ये आपण आता जिरा आणि हिंग घेऊयात. इथे आपण घेतलेला आहे पाव चमचा हिंग, सोबतच आपण घेतलेला आहे अर्धा चमचा जिरा. जिरा आणि हिंग आपल्याला बटरमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपला जिरा आणि हिंग बटरमध्ये चांगला तडतडलेला आहे. यामध्ये आपण आता घेणार आहोत बारीक चिरलेला कांदा. इथे आपण घेतलेला आहे एक कांदा बारीक चिरून. कांदा आपल्याला पूर्णपणे बारीकच चिरून घ्यायचा आहे. आता आपण कांदा सुद्धा मस्तपैकी बटरमध्ये मिक्स करून घेणार आहोत. कांदा आपल्याला ना लालसर होईपर्यंत मस्तपैकी तव्यामध्ये तो शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे जसं आपण भाजीसाठी कांदा शिजवतो ना पूर्णपणे नरम, तशा प्रकारेच आपल्याला कांदा पूर्णपणे नरम करून घ्यायचा आहे. इथे आपण कांदा तर आता बटरमध्ये पूर्णपणे मिक्स करून घेतलेला आहे. आता मंद गॅसवरतीच आपण कांदा शिजवून घेऊयात. इथे आपला कांदा थोडाफार लालसर झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला आलं लसूण पेस्ट घ्यायची आहे. इथे आपण आलं लसूण ठेचून घेतलेलं आहे. आता आपण आलं लसूण सुद्धा मस्तपैकी कांद्यामध्येच मिक्स करून घेऊयात, म्हणजे आलं लसूण सुद्धा कांद्यामध्ये चांगल्या प्रकारे शिजला जाईल. इथे आपला आता कांदा सुद्धा शिजलेला आहे. त्यामध्ये आपण घेणार आहोत बारीक चिरलेली शिमला मिरची. इथे आपण शिमला मिरची सुद्धा एकच बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपण शिमला मिरची सुद्धा कांद्यासोबतच मस्तपैकी मिक्स करून घेऊयात. शिमला मिरची सुद्धा आपल्याला कांद्यासारखीच नरम करून घ्यायची आहे. कांदा, शिमला मिरची आणि टोमॅटो ना चिरताना एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे, जेणेकरून तो पटकन शिजेल. जर जास्तीचा जाड कापला ना तर मग शिजायला सुद्धा टाइम लागतं. इथे आपण कांदा आणि शिमला मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, त्यामुळे ना शिजायला सुद्धा ती पटकन शिजते. आता आपण शिमला मिरची सुद्धा कांद्यासोबतच मस्तपैकी नरम होईपर्यंत शिजवून घेऊयात. इथे आपली आता कांदा आणि शिमला मिरची मस्तपैकी अशी शिजलेली आहे. त्यामध्ये आपण घेणार आहोत बारीक चिरलेला टोमॅटो. इथे आपण टोमॅटो सुद्धा एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. आपण आता टोमॅटो सुद्धा ह्यामध्ये मस्तपैकी मिक्स करून घेऊयात.
आता आपण ना टोमॅटोसुद्धा मस्तपैकी कांदा शिमला मिरचीमध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आता टोमॅटोसुद्धा आपण पाच मिनिटांसाठी चांगला शिजवून घेऊयात. सर्व भाज्या मिक्स झाल्या ना की जास्तीत जास्त पाच ते दहा मिनिटांसाठी त्या सर्व आपल्याला पूर्णपणे नरम होईपर्यंत म्हणजे त्यांची ग्रेव्ही होईपर्यंत त्या चांगल्या शिजवून घ्यायच्या आहेत. इथे आपले आता चार ते पाच मिनिटं झालेले आहेत आणि पहा मस्तपैकी अशी आपली भाजीसुद्धा सर्व शिजलेली आहे. तर आता आपण ह्या भाजीमध्ये मसाला पावसाठी लागणारे सर्व मसाले घेऊयात. मसाल्यांमध्ये इथे आपण घेतलेली आहे धणेपूड, इथे आपण घेतलेला आहे किचन किंग मसाला, इथे आपण घेतलेली आहे पाव चमचा हळद, इथे आपण घेतलेला आहे आपला आगरी कोळी घरगुती लाल तिखट मसाला. लाल तिखट मसाला आपण इथे दीड चमचा घेतलेला आहे. मसाला पाव बनवताना मसाल्यांमध्ये पावभाजी मसाला आवर्जून घ्या. पावभाजी मसाल्याशिवाय आपल्या मसाला पावला अजिबात चव येत नाही, त्यामुळे आपण इथे लहान तीन चमचे होईल इतकं पावभाजी मसाला घेतलेला आहे. इथे आपण घेतलेला आहे चवीपुरतं मीठ. मसाला पावच्या भाजीसाठी लागणारे सर्व मसाले आपण इथे घेतलेले आहेत. आता हे सर्व मसाले आपण मस्तपैकी भाजीमध्ये मिक्स करून घेऊयात. मसाला पाव बनवताना ना आपल्याला तेलाचं प्रमाण त्यामध्ये कमीच घ्यायचं आहे, कारण नंतर ना आपण त्यामध्ये जेव्हा बटर वगैरे वरून टाकतो ना परत एकदा, तर त्याला खूप सारं असं तेल सुटतो, त्यामुळे तेलाचं प्रमाण शक्यतो कमीच घ्या. इथे आपले आता सर्व मसाले आपण भाजीमध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. यामध्ये आपण आता पाणी घेऊयात थोडं. इथे आपण घेतलेलं आहे पाणी. आपले मसाले करपायला नको आणि छानपैकी अशी ग्रेव्ही होण्यासाठी आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता आपण मस्तपैकी अशी सर्व मसाले परत एकदा भाजीमध्ये मिक्स करून घेऊयात. एकदम झणझणीत मसाला पाव तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्कीच मसाल्याचं प्रमाण जास्त घ्या, म्हणजे भाजीचा रंगसुद्धा एकदम असा लालसर येईल. आपण इथे मसाला कमी घेतलेला आहे, जास्तीचा सुद्धा घेतलेला नाही, एकदम प्रमाणात आपण इथे मसाल्याचं प्रमाण घेतलेलं आहे. आता आपण दोन ते तीन मिनटं मंद गॅसवरतीच आपली ही भाजीची ग्रेव्ही शिजवून घेऊयात. इथे आपले आता दोन ते तीन मिनटं झालेले आहेत आणि पहा मस्तपैकी अशी आपली इथे भाजीसुद्धा तयार झालेली आहे आणि मसाल्यांचा वाससुद्धा मोडलेला आहे. तर आता आपण ह्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घेऊयात. मसाला पावच्या भाजीमध्ये आपण इथे घेतलेली आहे ही भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर. आपण आता ही कोथिंबीरसुद्धा भाजीमध्ये पूर्णपणे मिक्स करून घेणार आहोत. भाजीमध्ये कोथिंबीर मिक्स करून घेतलेली आहे आणि आता ही सर्व भाजी आपण ना अशी साईडला करून घेणार आहोत, म्हणजे साईडला तव्याच्या साईडला पसरवून घ्यायची आहे आपल्याला ही सर्व भाजी.
इथे आपण ही सर्व भाजी तव्याच्या साईडला पसरवून घेतलेली आहे आणि थोडीफारच भाजी आपल्याला इथे मध्ये घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपण घेणार आहोत बटर. इथे आपण भाजीमध्येच घेणार आहोत बटर, म्हणजे तव्याच्या मध्यभागी आपल्याला बटर घ्यायचं आहे. इथे आपल्याला बटर आणि थोडी थोडी भाजी घेऊन मस्तपैकी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढी भाजी हवी आहे ना तेवढीच आपल्याला इथे मध्ये घ्यायची आहे आणि बाकीची भाजी सर्व आपल्याला छान अशी आजूबाजूला ठेवून घ्यायची आहे. इथे आपण बटरसुद्धा भाजीमध्ये मस्तपैकी मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण ह्यामध्ये पावसुद्धा टॅप करून घेऊयात. इथे आपण मस्तपैकी असे गोल पाव घेतलेले आहेत, पावसुद्धा मधून कट करून घेतलेले आहेत. तर हे पाव आपल्याला ना छान असे भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचे. हे पहा अशा प्रकारे दोन्ही साईडून असे आपल्याला पाव हे मस्तपैकी भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. मधून ते आपल्याला चीर पडली तरीसुद्धा चालेल. हे पहा पाव आपण तव्यामध्ये घेतले ना की आपल्याला गॅस जरा फास्ट करून घ्यायचा आहे, म्हणजे असे पावसुद्धा आपले एकदम कुरकुरीत होतात. इथे आपण आता तुम्हाला जशी आवडेल ना तशी भाजी पावमध्ये मिक्स करून घ्यायची आहे, कमी जास्त कशी ती. इथे आपण आता पावांमध्ये भाजी घेतलेली आहे आणि मस्तपैकी असं आपलं इथे एक पाव तर तयार झालेला आहे. आपण आता दुसरा पावसुद्धा असाच तयार करून घेऊयात. बटर मात्र तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आपण इथे परत एकदा दुसऱ्या पावासाठी सुद्धा बटर घेतलेला आहे, तो सुद्धा मस्तपैकी असा भाजीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. इथे आपण बटर सुद्धा भाजीमध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये आपण दुसरा पावसुद्धा टॅप करून घेऊयात. इथे आपण हा दुसरा पावसुद्धा घेतलेला आहे, तो सुद्धा असाच आपण भाजीमध्ये मस्तपैकी असा टॅप करून घेतोय. इथे आपल्याला दोन्ही साईडून पाव भाजीमध्ये चांगला टॅप करून घ्यायचा आहे. जर भाजी पावाला लागली नाही ना जास्तीची तर आपण ती घेऊन मस्तपैकी पावामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाजी कमी जास्त अशी पावामध्ये घ्या. इथे पहा मस्तपैकी अशी ही भाजीसुद्धा पावामध्ये आपण टॅप करून घेतलेली आहे आणि पावसुद्धा आपल्याला इथे आता बंद करून घ्यायचे आहेत. पहा दोन पाव इथे आपले आता छान असे तयार झालेले आहेत. इथे आपण पावांवरती घेणार आहोत हा बारीक चिरलेला कांदा. मस्तपैकी आपल्याला कांदा असा पावांवरती घ्यायचा आहे.
सोबतच वरून आपल्याला घ्यायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर आणि कांदा घेतल्यानंतर आपल्याला घ्यायची आहे वरून बारीक शेव. मस्तपैकी अशी आपल्याला इथे वरून बारीक शेवसुद्धा घ्यायची आहे. ते आपण आता शेव, कांदा आणि कोथिंबीर घेतलेली आहे आणि मस्तपैकी असे आपले इथे मसाला पाव तयार आहेत. दिसायला सुद्धा खूप छान दिसत आहेत आणि सुगंध तर काय एकदम भन्नाटच सुटलेला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल ना तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा. आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.